आगमन झालेलं आहे. आज भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. त्यांच्या दिनानिमित्त महानगरपालिकेच्या वतीने सन्माननीय आयुक्त शेखर सिंह साहेब यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. यानंतर.
महापरिनिर्वाण दिवसाच्या निमित्ताने बाबासाहेबांना माझ्या वतीने खूप खूप अभिवादन आणि सर्व शहरवासियांना, आपले देशाचे लोकांना, विशेषतः आजची आपली परिस्थितीमध्ये कॉन्स्टिट्यूशनचा, राजघटनेचा काय आपला महत्व आहे, अ, संपूर्ण देशाचे लोकांना ज्या प्रकारचे राईट्स पासून, ड्युटीज पासून सर्व आज आज रोजी जे आपण त्यांना एन्जॉय करतो, बाबासाहेबांचे मुळेच झालेलं आहे. अ, हेच माझा आजचा देश संदेश आहे. धन्यवाद.